हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सूर्यदेव हे एकमेव असे दैवत आहेत ज्यांचे आपण दररोज दर्शन घेतो आणि हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाला विशेष महत्व आहे. सूर्यदेव हे मान सन्मानाचे कारक आहेत आणि अशा या सूर्यदेवाला माघ महिन्यातील सप्तमी तिथी समर्पित असते आणि या तिथीला आपण रथसप्तमी असं म्हणत असतो. तर मान्यतेनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. तर आज 16 फेब्रुवारी वार शुक्रवार आहे आणि आज आपल्याकडे रथसप्तमी आपण साजरी करत आहोत. या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा उपासना करायची असते आणि काही उपाय सुद्धा करायचे असतात. बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे त्याचा सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद नांदेल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा कापूर जाळत असतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं. पूजेमध्ये सुद्धा आपण कापूर हा जाळत असतो आणि सनातन धर्मामध्ये सुद्धा याला अत्यंत शुभ असं मानलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध होतं, पॉझिटिव्ह होतं आणि घरातली निगेटिव्हिटी जी आहे तर ती नष्ट होत असते. अनेक ग्रहदोष, वास्तुदोष हे सुद्धा यामुळे नष्ट होतात आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील आणि कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुमच्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल तर अशा वेळेला आणि त्याचबरोबर घरामध्ये जर नवरा बायकोची भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, कुटुंबामध्ये जर वारंवार वादविवाद, कलह होत असतील, भांडणं होत असतील, त्यामुळे घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा जास्त प्रमाणामध्ये तुमच्या हातून खर्च होत असेल तर अशा वेळेला तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती असेल, नकारात्मक शक्ती असेल तर यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर आजच्या या तिथीवरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातली सगळी नकारात्मक शक्ती किंवा निगेटिव्हिटी ही पूर्णपणे दूर होईल आणि घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते सुद्धा संपूर्णपणे दूर होतील. तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे.
त्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मातीची एखादी पणती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि गाईच्या शेणाचे जे गौरी भेटतात तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जेव्हा गाईच्या या शेणाच्या गौरी तुम्ही जाळता त्यावेळेला घरामध्ये कितीही प्रकारचा दोष असेल, मग तो वास्तुदोष असो किंवा पितृदोष असो, तर ते संपूर्णपणे यामुळे दूर होत असतात. आता बरेच जण याला शेणकुट म्हणतात, तुमच्याकडे जे काही म्हणतात ते तुम्हाला त्या पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर घ्या, नसेल तर इतर कुठलाही कापूर घेतला तरीही चालेल. पण भीमसेनी कापूर जो आहे तर तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक नसतं. आणि जेव्हा आपण हा कापूर आपल्या घरामध्ये जातो तेव्हा आपल्या घरातले जे काही सर्व दोष आहेत तर ते संपूर्णपणे दूर व्हायला मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला मी नेहमी भीमसेनी कापूर हा घेण्याचा आवर्जून सांगत असते. तर तुम्हाला गाईचं तूप घ्यायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत. अखंड तुम्हाला लवंग आणि वेलची घ्यायची आहेत आणि तुम्हाला काळे तीळ सुद्धा थोडेसे घ्यायचे आहेत. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला कापरावरती टाकायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोर हे कापूर तुम्हाला जाळायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि गायत्री मंत्राचा तुम्हाला तुमच्या मनामध्ये कंटिन्युअसली जप करायचा आहे. आता हे प्रज्वलित करूनच तुम्हाला ही सेवा सुद्धा एक करायची आहे. गायत्री मंत्र आपल्या घरामध्ये म्हटल्यामुळे कुठल्याही प्रकारचे वास्तुदोष असतील तर ते संपूर्णपणे दूर होतात. घरामध्ये जे निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे तुम्हाला हा कापूर जाळत तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हे भांडं आपल्याला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते फिरवायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा आपल्याला 3 वेळेला फिरवायचं आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली दरिद्री ही संपूर्णपणे दूर होते आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहते. आणि तुमच्याकडे जर पैशाच्या तक्रारी असतील किंवा आर्थिक समस्या जर तुम्ही फेस करत असाल, तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल, टिकत नसेल, तर अशा वेळेला तुम्हाला अजून एक उपाय करायला मी सांगणार आहे. आज शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो. तर त्यासाठी तुम्हाला गुलाबांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, 2 कापराच्या वड्या त्याच्यावर तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हे देवघरामध्ये तुमच्या ठेवायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला कुठल्याही दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये किंवा लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तो तिथे तुम्हाला नेऊन प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे तुमच्यावरती जे काही आर्थिक संकट आहे, पैशाच्या अडचणी आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला झोपेच्या समस्या असतील, म्हणजे तुम्हाला झोप शांतपणे लागत नसेल आणि घरामध्ये जर वारंवार तुमच्या भांडणं होत असतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक कापराचा तुकडा जो आहे तर तो आपल्या बेडरूममध्ये ठेवायचा आहे.
आणि या उपायामुळे तुम्हाला शांत चांगली अशी झोप लागेल. तर तुम्हाला जे काही मी छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही नक्की करा. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी संपूर्णपणे यामुळे दूर होतील. 3 उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, तुम्ही तीनही करू शकता किंवा एक केला तरीही चालेल. तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.